काय करतो तू हे? हा बस, तू दे माझ्याकडे, ते इकडे. हा, जा आतमध्ये जा तू. खाली ढकलू पूर्ण? खाली ढकलू ना?
असं नाही रे.
हा.
असं.
इथे झाडू खय ठेवतं? गेले ना?
घरात पान बिन का?
नको पान आता.
गेलं नाही हं अजून.
आज जाईन, आज दुपारी जाईन मुंबई.
आता कधी जाणार?
दुपारी.
उद्या?
दुपारी आज.
आज?
होय. तुझे नातूनी गेले ना?
आमच्या गेले आज.
सकाळी गेले ना?
सकाळची गाडी.
हा.
ती मग ती भेटता ना.
हा.
येताना राजा.
तो हो कचरो जो कशा गाडी जातं, घरात बसवतो ना?
खा.
हा.
पान खास.
नको आता. <laughs> बाहेर येऊ नको, घरात बसून राहा.
भात.
इथे पाय बी पडलो तर, इथून पाय खाली पडलंस तर काय करशील?
जंबाच्या गाडीन जाणार ना?
होय.
वैशाखात म्हणजे पूजेक येणार?
पूजेक ये, होय, वैशाखात पूजेक येणार.
हो, पूजा वैले आपले.
हा.
वैशाखात घालतात.
वैशाखात, हा. तू येशील ना पूजेक? पूजेक येशील ना? मी घेऊन जाईन. हा. रडू नको. आता येतील, ते येतील परत मे महिन्यात जग्या दादाने.
माशा केला होता ना?
हो, माशा गेलो होतो. एवढे एवढे भेटले.
भेटले नाही.
थोडेसेच भेटले, एवढे एवढेसेच भेटले.
हा, ते आमचे काय ते आला ना, ते तव्यावर मिठावू, ते तव्यावर घालून चपात्या नाही.
मरिया ये, ये मरिया ये. काय करत, काय करताय तू? होय, ये मरिया ये. ये, मी जातो. हा, चल जा मग. हा, जाऊ नको कुठे.